नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत शेंगदाणा लाडू. अत्यंत सुंदर, सुरेख, मधाळ, गोड हे असे घरच्या घरी झटपट बनणारे लाडू आज मी तुम्हाला शेअर करणार आहे. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर मला सबस्क्राईब, लाईक व शेअर करायला विसरू नका. चला तर मग आता आपण सुरुवात करूयात रेसिपीला. रेसिपीसाठी लागणारे साहित्य मी तुम्हाला सांगते आहे. बघा पुढील प्रमाणे यामध्ये मी घेतलेले आहे वेलची पावडर आणि सुंठ, गूळ पावशेर घेतलेला आहे व शेंगदाणे अर्धा किलो घेतलेले आहेत. बघू शकता तुम्ही. सर्वप्रथम मी गॅस ऑन करते. त्यावर आपण तवा तापत ठेवूयात. तवा छान गरम झाल्यावर आपण त्यामध्ये शेंगदाणे ॲड करणार आहोत. शेंगदाण्यांना आपल्याला चांगले 5 ते 10 मिनिटं छान न करपता भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे छान भाजले की मग त्यामध्ये कच्चापणा राहत नाही, त्यामुळे आपले जे लाडू आहेत ते असे खुसखुशीत लागतात, खमंग लागतात. त्यासाठी सर्वात पहिले आपल्याला शेंगदाणे एकदम चांगले भाजून घ्यायचे आहेत, कच्चे ठेवायचे नाहीयेत. शेंगदाणे छान भाजून झाल्यावरती मी त्यामध्ये गूळ ॲड केलेला आहे. बघू दिसतंय तुम्हाला प्लेटमध्ये की मी गूळमध्येच शेंगदाणे टाकलेले आहेत, परत त्यामध्ये सुंठ आणि वेलची पावडर टाकलेली आहे आणि ते बारीक पीठ करून एक पावडर फॉर्ममध्ये मी आणलेलं आहे. सर्व मिश्रण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत आणि पावडर करणार आहोत त्याची आपण. बघा अशा पद्धतीने आपण सर्व शेंगदाणे, गूळ आणि सुंठ पावडर, वेलची पावडर एकत्र करून ते बारीक करून घेणार आहोत. बघा तुम्ही दिसतंय तुम्हाला व्हिडिओमध्ये, तुम्हीही अशाच पद्धतीने पावडर फॉर्ममध्ये करून घ्या, जेणेकरून एकदम छान लाडू वळतील. नंतर आपण मिश्रणामध्ये 2 चमचे तूप टाकून घेणार आहोत. तुपामुळे आपल्या लाडूला एक बाइंडिंग जो आहे तो एक छान पद्धतीने येणार आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये 2च चमचे काय करणार आहोत, तूप टाकणार आहोत. बघा, आणि त्या तूप टाकल्यावरती छान हलवून घेऊयात. साहित्य जे मिश्रण जे सर्व होतं ते हलवल्यामुळे छान सुट्टं झालेलं आहे. नंतर ना लाडू बांधल्यानंतर ना बघा किती सुरेख असे ते लाडू वळलेले आहेत. खायला सुद्धा अत्यंत सुंदर लागतात ते, अत्यंत मधाळ आहेत, गोड.
छान झालेले आहेत. अशाच पद्धतीने तुम्हीसुद्धा काय करा तर रेसिपी करा आणि मला शेअर करा. माझा व्हिडिओ आजचा तुम्हाला कसा वाटला ते मला जरूर सांगा. Thank you.